ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सध्या पितृ पंधरवडा चालू आहे. हं? खूप काही प्रश्न येतात दररोजच. तर आज एक प्रश्न असा आलेला आहे की महाराज म्हटले, आमची इच्छा आहे की पितृ जेवू घालण्याची, हं? कारण नेटकंच आमचे वडील वारून एक वर्ष होऊन गेलेत. हं? आता मागच्या महिन्यामध्येच वर्षश्राद्ध झालं आहे. आता पूर्वी कसं होतं, वडील वगैरे करत होते, पण आम्ही त्याचं काही लक्ष दिलं नाही, त्याच्यात काही पाहिलं नाही नेमकं काय करत होते. हं? आता वडील वारल्यानंतर आता आम्हाला पितृजीव घालायचे आहेत. तर नेमकं काय करावं लागतं, कोण ब्राह्मण वगैरे बोलून आणावं लागतं का काय, आम्हाला त्याच्याविषयी काही माहिती नाही. तर थोडक्यात आम्हाला माहिती द्या, जेणेकरून आम्हाला ते घरच्या घरी करता येईल, असं थोडक्यात माहिती द्या म्हटले. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडला असेल की म्हणजे प्रत्येकात असतं, अशी अडचण असू शकते. तर मी थोडंसं पूर्वीचं सांगतो, कारण आता मी कुठे जात नाही, म्हणजे शक्यतो जात नाही जास्त करून बाहेर कुणाच्या पित्रांसाठी वगैरे. पूर्वी लहान होतो ना, त्यावेळेस माझे वडील तेही ह्या पंधरवड्यामध्ये प्रत्येकाच्या घरी जात असत, त्यांना बोलवणं येत असे ते पित्रांची पूजा वगैरे करण्यासाठी, नैवेद्य वगैरे कसं करतात ते. त्यानंतर त्या मला पण त्यांनी शिकवलेलं होतं थोडंसं. मग त्याच्यात आता सुधारणा खूप झाली. पूर्वी लहान होतो त्यावेळेस, पण कसं करतात ते सांगतो तुम्हाला. पूर्वी कसं करतात, आता लोक बदललेत, आता राहिले नाही तसं प्रकार. पूर्वी काय होतं, एक मान होता कुणाला, समजा आम्ही गोसावी म्हणजे शिवभक्ती करणारे माणसं, आणि त्यामुळं काय असायचं की शिव शिव ही स्मशानात राहणारी देवता, देव आपण म्हणतो, कैलासवासी, कैलासात राहणारा असं म्हणतो का नाही. प्रथम प्राधान्य मान हा शिवभक्ती करणाऱ्या व्यक्तीला असतो. कारण तुमचे जे पूर्वज आहेत, वडील असतील, आजोबा असेल, कुणी असेल, ते स्वर्गात गेलेत, कैलासाला गेलेत, स्मशानामध्ये त्यांचं दफन वगैरे कागड गालडं वगैरे काय जे असेल ते असेल. मग ही देवता राहते कुठे? शिव ही स्मशानात.
त्याचं वास्तव मशानाच असतं आणि त्याचं सैन्य, त्याची मैत्री ही भूत म्हणतो ना आपण, आत्मे वगैरे यांच्याशी असतं नातं त्यांचं. आणि अशा व्यक्तींची पूजा करणारे लोक म्हणजे आम्ही, म्हणजे व्यक्तीची म्हणण्यापेक्षा चूक झाली माझ्याकडून, देवाची देवतेची पूजा करणारे लोक म्हणजे आम्ही. एक आता सगळ्यांना शिवभक्ती करता येते तसं काही बंधन नाही, कुणीही करू शकतं. परंतु एक जातीचा धर्माचा जर विचार केला तर तो मान समजा आम्हाला आहे, म्हणजे आमच्या जातीला आहे, धर्माला आहे. म्हणजे आम्ही गोसावी. आता ही समजा विभूती लावतो आम्ही, ही शिवाची विभूती. म्हणून पूर्वी लोक काय करायचे की त्यांच्यामध्ये हे पितरांचं असेल, ज्या दिवशी भोजन द्यायचे त्यांना, त्यावेळेस आम्हाला समजा बोलवून आम्हाला बोलवून तिथे काय करायचे, आमची पूजा केल्या जायची, पायाची पूजा केली जायची आणि त्यानंतर आम्हाला भोजन दिल्या जायचं, घडन तसं वस्त्रदान, आपलं दक्षिणा वगैरे दिल्या जायची. जेणेकरून त्यांचं असं म्हणणं होतं की आमचे जे पूर्वज आहेत, काही वडील असतील, आई असतील, आजोबा असतील, त्यांना चांगल्या प्रकारे मोक्ष मिळावा आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळावा म्हणून हे आमची पूजा करायची. कारण आम्ही हे आम्ही निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवू, कारण शिवभक्ती करणारे आम्ही आहोत ना. हे अशी पद्धत होती. मी म्हणत नाही की तुम्ही आता असं करा, तुम्हाला जे जसं करायचं तसं करा, मी फक्त सांगणार आहे माहिती. म्हणून ती पूर्वी लोक आवर्जून आम्हाला त्या दिवशी आम्हाला एकेका दिवशी चार चार पाच पाच घरी जावं लागायचं. म्हणजे आमचं जवळजवळ ही वेळ त्याच्यातच जायचा. म्हणजे माझं लहानपण तर खूप त्यावेळेस. आता लोक नाही बोलवत बी नाहीत आणि आम्ही जात बी नाहीत, म्हणजे मी पण जात नाही, मला वेळ बी नसतो आता जायला. पण कधीतरी असेल, संबंधित असेल, बोलवतात, जातो अजून बी कमी, पण प्रमाण खूप कमी आहे, खूप कमी. कारण मान सन्मान त्यांनाही माहीत नाही राहिलेला आणि आमच्यासारखे लोक पण नीट राहिले नाहीत, म्हणून असेल तसं कदाचित. तर आता तुम्हाला काय करायचं ते सांगतो. जर तुमच्याकडे समजा आमच्या धर्मातील जातीतील कुणी व्यक्ती असेल, तुमच्या संबंधित परिचित असेल, अगर कुणाच्या मार्फत ओळखीने असेल, तर तुमच्या घरी जर तुम्हाला हे श्राद्ध करायचे आता सध्या, तर त्या दिवशी त्या व्यक्तीला बोलवून म्हणजे आमच्यासारख्याला जो शिवभक्ती करणारा असावा शक्यतो, त्याला घरी बोलवून त्याची पूजा करणे आणि तुमच्या संबंधित कुणी पित्र म्हणून एखादा पाहुणा जेवायला ठेवलेला असतो त्याला पण बोलवणे. नसेल तुम्हाला माहिती तर कुठलीही संबंधित व्यक्ती बोलून घ्या. आणि ह्या दोघांची पूजा प्रथम आमची, नंतर त्या पित्राची, जी बोलवलं त्या व्यक्तीची पूजा. पूजा म्हणजे काही विशेष काही नसतं, त्याच्या पाठावर उभा करायचं, त्याचे पाय धुवायचे, हळदी हळदी कुंकू लावायचं, भस्म लावायचा, फुलं वगैरे व्हायचे, तांदूळ व्हायचे, अक्षदा, त्याला नमस्कार करायचा आणि त्याला जेवणासाठी बसवायचं. जेवणासाठी बसवल्यानंतर तिथे समजा आपण धूप वगैरे ह्या गोष्टी करायच्या. धूप म्हणजे इस्तावावर एक तूप टाकून केलं जायचं, त्याला धूप द्यायचा त्या व्यक्तीला, ते पाहुणा आहे त्यांना, हे जे महाराज लोक आम समजा आमच्यासारखं कोणी बोलवलं आहे त्या व्यक्तीला, आणि त्यांना दक्षिणा द्यायची आणि भोजन वाढायचं. आता हे भोजन वाढल्यानंतर जे आमच्यासारखं लोक असतात ज्याला माहीत आहे ते घास काढतं. आता कोणाला माहीतच नसेल तर त्याची त्याला विलाज नाही, पण ते घास काढावा लागतो, कारण त्या पूर्वजांना आमच्या हातून घास द्यायचा असतो, म्हणजे जेवण द्यायचं असतं, ते जेवण दिलं जातं आणि नंतर मग आम्ही भोजन करायचं. आता खूप जागेवर जेवलेलं असतं म्हणजे जेवत नाहीत, पण थोडंसं मान सन्मान करायचा असतो आणि नमस्कार करून घरी वाट लावायचं. ही एक सोपी पद्धत आहे. तर आता कळलं तुम्हाला की काय करायचं, लक्षात घ्या. समजा आमच्या धर्मातील कुणी असेल, अगर शिवभक्ती करणारी व्यक्ती नाही भेटली तर शिवभक्ती करणारी व्यक्ती बोलवायची, आणि तुमचा कोणी पाहुणा वगैरे ठेवला त्याला बोलवायची. दोघांची अगोदर प्रथम शिवभक्ती करणाऱ्या व्यक्तीची पूजा करायची, नंतर त्या दुसऱ्या पित्राची करायची आणि त्यांना भोजन द्यायचं. एवढंच करायचं आणि एक ताट करून आपलं आपल्या गच्चीवर पत्रेवर ठेवायचं. एवढंच करा, बाकी जास्त करण्याची आवश्यकता नाही. जर ती व्यक्ती असेल, त्याला माहिती असेल विधी, तो तो विधी करील, तो विधी थोडक्यात असतो, तो विधी तो करील. नसेल तर काही अडचण नाही, फक्त त्यांना जीव घालायचं, एवढं करा काम. एवढं डोक्यात घ्यायसारखं अगर लय अवघड आहे असं काही नाही. तर मला वाटतं की तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं पितरांना भोजन देऊ शकता तुमच्या तिथीप्रमाणे. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.